डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दूरदृष्टीने केलेल्या कामातून गाव विकासाचे उत्तम मॉडेल उभे राहिले डॉक्टर हिनाताई गावित येथे विविध विकास कामांचा शानदार लोकार्पण सोहळा संपन्न केंद्र सरकार राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्या निधीची आणि योजनांची एकत्रित सुनियोजित अंमलबजावणी केल्यानंतर किती चांगला गाव विकास करता येतो याचं उत्तम उदाहरण नंदुरबार तालुक्यात उभे राहिले आहे रस्ते पाणी वीज यासह सर्व सुविधा लाभलेल्या विकसित गावांचे मॉडेल उभे करण्यात आपण यशस्वी झालो हे सर्व आपल्या सर्वांचे लाडके नेते आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या दूरदृष्टीचे फलित आहे असे माननीय खासदार डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या नंदुरबार तालुक्यातील विखरण गावात मुख्य कामात दरवाजाचे लोकार्पण रस्ता कॉन्क्रीटीकरणाचे उद्घाटन तसेच रस्ता काँक्रीटीकरणाचे भूमिपूजन यासह विविध विकास कामांचे लोकार्पण उद्घाटन आणि भूमिपूजन माननीय आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विजयकुमार गावित माननीय खासदार डॉक्टर हिना गावित माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी प्रमुख भाषणात त्या बोलत होत्या या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील माजी तालुका अध्यक्ष दीपक पाटील गावच्या सरपंच निर्मला राठोड उपसरपंच सुनीता पवार ग्रामपंचायत सदस्य सुमन मराठे भारती पाटील दिलीप पाटील ईश्वर मराठे छाया पाटील उखडीबाई भिल भी धर्मा भिल सचिव शरद गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की गावकऱ्यांनी मला मताच्या रूपात भरभरून प्रेम दिले त्याच प्रेमाची परतफेड म्हणून गावातील सर्व समस्यांचे निराकरण करणार असून त्याचबरोबर ज्या सुविधा ग्रामीण भागात हव्या त्या सर्व या पाच वर्षात उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुप्रियाताई गावित यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गाव विकासाला कशी चालना दिली हे सांगतानाच नेते डॉ विजयकुमार गावित व डॉ हिनाताई गावित यांच्या मदतीने केंद्र राज्य व जिल्हा परिषदेच्या योजनांची गाव विकासांसाठी कशी एकत्रित अंमलबजावणी केली याची माहिती दिली अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण किंवा गटारी अशा सुद्धा बनवता येऊ शकतात ही एक नवीन संकल्पना या मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक गावात आपण राबवली आहे आणि त्यामुळे आज बऱ्याच गावांमध्ये गटारी असतील नंतर कॉन्क्रीट रस्ते असतील याचं देखील काम हे आज मोठ्या प्रमाणावर आपण करू शकलो मला आज एका गोष्टीचा आनंद वाटतोय की आपल्या गावामध्ये जवळजवळ प्रत्येक गल्लीमध्ये कॉन्क्रीटीकरण हे झालेले मला वाटतं थो थोडंसं पाच दहा टक्के राहिलं असेल नाही तर जवळपास ऐंशी नव्वद टक्के गावात आपलं सगळं काम कम्प्लीट होऊन गेले खरं म्हणजे ही गावी साहेबांची दूरदृष्टी आहे की आपला मतदारसंघ मतदारसंघातलं प्रत्येक गाव, गाव आणि त्या गावातल्या अगदी छोट्या छोट्या ज्या अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी गावित साहेब स्वतः इतका पाठपुरावा करतात मी तर तुम्हाला दाव्याने सांगू शकते या पूर्ण उत्तर महाराष्ट्रात म्हणजे जळगाव जिल्हा असेल धुळे जिल्हा असेल किंवा नंदुरबार जिल्हा असेल साहेबांच्या मतदारसंघात प्रत्येक गावात जेवढे रस्ते जेवढे कॉन्क्रिटीकरण जेवढ्या गटारी आणि जेवढ्या मूलभूत सुविधांवर कामं झालेली आहे मला नाही वाटत कुठल्याच मतदारसंघामध्ये इतकं चांगलं काम झालेलं कारण मला देखील आता खासदार असताना धुळे जिल्ह्यात सुद्धा दोन विधानसभा होत्या आमच्या तिथे पण मी जायची तर बऱ्याच गावांमध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले नव्हते गावात गेली की धूळ उडायची आणि मग लोक स्वाभाविकपणे कोणी कधी एखाद्या लग्नासाठी किंवा कुठल्या कार्यक्रमासाठी नंदुरबार तालुक्यात ताल। आलं आणि पाहिलं की इकडे असे चकाचक रस्ते की मग मला सांगायचे ते नंदुरबार सारखे रस्ते ताई आम्हाला पण करून द्या त्यामुळे साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळे आपल्या मतदारसंघाचा जो विकास झाला त्याच्यामुळे आज अनेक प्रश्न आपल्या गावातले हे सुटलेले आहे लोकप्रतिनिधी काय काय काम करू शकतं हे खर तर गावित साहेबांनी आपल्या सगळ्यांसमोर एक मॉडेलच उभं केलंय असं सांगायला हरकत नाही आणि आपल्या गावांनी विशेष करून गावित साहेबांना त्यांच्या निवडणुकीमध्ये भरभरून मतदान केलं मला माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून मतदान केलं त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते आणि खूप सुंदर आज आपला हा कार्यक्रम नियोजन केलं खूप छान भाषणही या ठिकाणी माझ्या पूर्वी जे बोलले खूप छान बोलले आणि बऱ्याच दिवसानंतर अगदी छान असा हा कार्यक्रम शांतपणे सगळेजण बसून ऐकताय हे बघूनही खूप आनंद वाटतोय आपल्या सगळ्यांना मी दोन दिवसानंतर होळी आहे होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि दोन दिवसापूर्वी महिला दिवस होता तर आमच्या महिला भगिनींनाही महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देते आणि आपले रोहिदास काकांचंही मनापासून अभिनंदन करते कारण कारण काय असत की गावामध्ये आपले जे लोकप्रतिनिधी असतात ते जेवढा पाठपुरावा करतात तेवढे फास्ट कामं होतात आणि त्यामुळे मला वाटतं एका दिवसाड तेच नंदुरबारला आमच्या बंगल्यावर या कामाचं काय झालं त्या कामाचं काय झालं म्हणजे तुमचे बरेच कामं तर मलाच पाठ होऊन गेले होते ते आले की मी ते सांगायच्या पहिलेच मी सांगून द्यायची की तुमचं हे एवढं झालंय एवढं बाकी आहे त्यामुळे मला असं वाटतं ही चिकाटी पण खूप गरजेची असते गावात आपल्याला चांगली काम करून घ्यायची असली तर चांगले लोक हे निवडून येणं देखील खूप गरजेचं असतं त्याच्यानंतर पाठोपाठ आमचे शांताराम नाना ते तर त्यांचा गट म्हटला की बस पहिलेच जाऊन उभे राहणार काय आता त्यांना तर सगळी आहे कॉन्ट्रॅक्टरच आहे मग कुठल्या योजनेत काय टाकलं की मिळतं आहे त्यामुळे त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले गावं जे आहे त्या गावात काय केलं पाहिजे काय नाही गावित साहेबांसोबत सुप्रिया ताईंसोबत चर्चा करून राज्य सरकारकडून काय आणता येईल किंवा जिल्हा परिषद मधून काय करता येईल यासाठी त्यांनी देखील खूप पाठपुरावा केला त्यामुळे ते त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करते पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते धन्यवाद आणि गावातले सर्व ज्येष्ठ या ठिकाणी जेव्हा जिल्हा परिषद मध्ये मी काम करत होते तेव्हा एक बघितलं की प्रत्येक योजनामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये निधी येतो मग ते विकास कामांच असू द्या किंवा शाळेसाठी असू द्या अंगणवाडीच असू द्या प्रत्येक हेडमध्ये कमी प्रमाणामध्ये निधी येतो आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये तो निधी जर द्यायचा राहिला तर ते पुरेसा निधी आपल्याला भेटत नाही आणि त्याच्यासाठी गावित साहेब हिनाताई आणि मी आम्ही घरी बसलो होतो आणि आम्ही असं विचार केला की काहीतरी अशी योजना घेऊन यायची ज्याच्याने संपूर्ण गाव हे एकच योजनेमध्ये पूर्ण होऊन जाईल मग त्याच्यामध्ये पाण्याचं गटारीचं रस्त्याचं सगळ्याच गोष्टी आल्या मग हिनाताईने योजना आणली हिनाताई म्हणे की आमची दिल्लीची योजना आहे त्याच्यात दहा गाव आहे ते आम्ही दत्तक घेऊ त्या गावामध्ये सर्वे करू आणि त्या गावामध्ये सर्वे करून कोण कोणत्या गावामध्ये काय काय गोष्टी आहे मग ते रस्ते असू द्या शाळा असू द्या अंगणवाडी असू द्या किंवा शेतीसाठी असू द्या या सगळ्या गोष्टींच ताईने सर्वे करायला लावला आणि सर्वे केल्यानंतर प्रत्येक गावाचं इतकं मोठं पुस्तक बनलं त्या पुस्तक मध्ये किती लोक गावात राहतात त्यांचं Uh, कुटुंबामध्ये किती लोक आहेत त्या सगळ्यांची नावं होते आणि शेत uh, कोणाचं नावाने किती शेत आहे मग ते शेतामध्ये पाणी आहे की नाही बंधारे किती लागणार आहे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या आणि ते सगळ्या गोष्टी हिनताईंनी बघितल्यानंतर वेगवेगळ्या जे केंद्राच्या योजना होत्या त्या दिल्लीच्या योजना वेगवेगळ्या होत्या ते हिनताईंनी सगळ्या योजना सोबत उचलल्या मग पाण्याची योजना उचलली कुठे शेतीची उचलली आणि सगळं जे दहा गाव होते ते सगळे गावं आणि त्याच्या परिसरामध्ये ते, ते सगळ्या योजना आहे ते हिनाताईने एक एक योजना त्या ठिकाणी पोचवायचा प्रयत्न केला मग ते, ते जेव्हा मी बघितलं ते आपल्या इथे कोटली गटामध्ये ताईने सुरुवात केली होती आणि ते जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा गावी साहेबांना सांगून गावित साहेबांचं हिनात थोडा निधी आणि जिल्हा परिषदचा थोडा निधी असं तिघांचा निधी मिळून मोठी नाही पण छोटी योजना आम्ही बनवली ती आपण कोडदा गटामध्ये एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण केलं तर ते त्याच्यामध्ये आपण पाणी गटार आणि रस्ते तीनच गोष्टी घेतल्या त्याच्यात आपण शेतीच सर्वे नाही केला पण त्या तीन गोष्टीमध्ये आपण ते सर्वे जेव्हा केला तेव्हा सर्वे मध्ये दहा गावांच मिळून बावीस कोटी रुपये लागणार होते आणि इतका मोठा निधी कसा आणायचा हा मोठा प्रश्न होता तेव्हा गावित साहेबांनी काही निधी दिला काही हिनतही केंद्रामधून दिला असं करून आपण त्या ठिकाणी रस्ते असणार किंवा पाण्याचं असणार ते सगळं त्या ठिकाणी आपण पूर्ण केलं आणि ते झाल्यानंतर आपल्या गावात सुद्धा जिथे जिथे कमतरता आहे त्याचा आम्ही सर्वे केला होता आणि दिवाळीचा आसपास आपण तो सर्वे करून दिला होता तर साधारण एक कोटीचे काम हे आपल्या गावामध्ये त्या योजनेमधून आम्ही घेऊन आलोय आणि राहिलेले जे समाज मंदिर होते किंवा बाकी होतं ते साहेबांनी एक्स्ट्रा आपल्या इथे या ठिकाणी दिलेले आणि मला सांगताना आनंद होतोय की जेव्हा आपण एखाद्या वास्तुचं भूमिपूजन करतो किंवा एखाद्या रस्त्याचं भूमिपूजन करतो तर एक आतुरता राहते की हे कधी पूर्ण होईल आपण सगळे वाट बघतो की कधी पूर्ण होईल आणि आज या ठिकाणी जे रस्ते पूर्ण झाले आम्ही उद्घाटन करायला आलो तर खरंच ते आणि सभामंडप तर या सगळ्या गोष्टी बघून आनंद होतो की खूप सुंदर असं या ठिकाणी वास्तुचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि जेव्हा आमच्या इथे शेषचा निधी आला जिल्हा परिषद मध्ये तर शेषच्या निधी मधून सुद्धा प्रत्येक गटामध्ये मी एक वॉटर फिल्टरच त्या ठिकाणी प्लांट दिलं होतं आणि आपल्या गावाला आपल्या संपूर्ण गटामधून आपल्या गावाला मी ते फिल्टर या ठिकाणी दिलो होतं तर असं प्रत्येक योजनामध्ये म हिनताईची योजनातून असू द्या माझ्या योजनातून असू द्या किंवा गावित साहेबांच्या माध्यमातून असू द्या आपण संपूर्ण गावासाठी हे या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेतून आम्ही दिलेले आणि मला नाही वाटत का आपल्या संपूर्ण गटामध्ये एवढा निधी जितका आपल्या गावात आलाय एवढा निधी कोणत्या गावात आला असेल संपूर्ण गाव या ठिकाणी आपण कव्हर करायचा प्रयत्न केलाय मला असं वाटतं की नव्वद टक्के गावातलं गावा काम या ठिकाणी झाले महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार